नमस्कार दादा, खूप दिवसांनी आले लाईव्हला. Like done, thank you. आणि तुम्ही चॅनलचे मेंबर दिसत नाही आहात आता, का बरं संजय दादा?
गजानन सुरवरचं नाव आहे.
हो, जेवण झालं माझं. आज मी लवकर जेवले. दुपारचं जेवण खाऊन गेले कारण काय झालं?
गल्ल्यामध्ये
गल्ल्यामध्ये पैसे टाकतो. तुमचं जेवण झालं का संजय दादा? पडशील बाळा.
नको, मी
चॅनल डिलीट झाले ते. अच्छा, तरच म्हटलं असं कसं झालं बरं, मेंबर पण गायब झाले, दिसत पण नाही आहात.
मी
दादा, कशाने डिलीट झालं चॅनल? नवीन आयडी ओपन केली. अच्छा, पण चॅनल का डिलीट झालं बरं दादा तुमचं?
पप्पा, मला ते पैसे दे, गुगलला टाकतो.
नवीन आयडी ओपन केली. तर काय चाललंय मग दादा तुमचं? झालं का जेवण? वहिनी आली का माहेरून? बघा, संजय दादांचं चॅनल डिलीट झालं म्हणून
किती सबस्क्राईब?
म्हणूनच ते मेंबर म्हणून शो होत नव्हते. उज्ज्वला ताई साहेब, रामकृष्ण हरी. आकाश दादा, स्ट्राईक आले होते चॅनलवर. अच्छा, का बरं स्ट्राईक आला तर ते पण सांगा आधी. संजय दादा, स्ट्राईक का आलं ते पण सांगा ना, म्हणजे कसं त्या त्या गोष्टीपासून आम्ही वाचू. अजून काय चाललंय मग? हा बघा ना कसा करतोय, मुद्दामून कपाटचा दरवाजा खोलतो.
परत
हा.
केला.
माझे वडील एक्सपायर झाले. अरे रे, खूप वाईट झालं. त्यांच्या आत्म्याला शांती भेटो. कधी वारले? 6 दिवस झाले. वयस्कर होते का दादा? अहो जरा असं मोबाईल जरा 2 मिनिटं, केस बांधू दे. हा बघा की कसा करायला लागलाय. हा पडणार आहे, कपाट घेऊन अंगावर पडणार आहे, बाकी काही नाही.
नाही.
थांब अंशु, चल बाजूला ये कपाटात. हे बघा ना. अहो, कपाट कुठं दाखवताय? मी बाई दाखवा म्हटलं. अरे, तू बाहेर ये ना. हा ड्रॉवर वरती हे करतोय, ड्रॉवर वरती चढतोय. दे इकडं.
हा बघा, हाच घरातला उंदीर.
बघा ना.
पहिले उंदीर का
live चालू आहे ताई. द्यावं माफ करा बरं का सगळ्यांनी. अंशू काय करायला लागला होता माहितीये का? कपाटाचे ड्रॉवर उघडत होता. ड्रायव्हरती पाय देऊन ड्रॉवरवरती कपाटाच्या आतमधला ड्रॉवर खुलाय बघत होता. म्हणजे कपाट सगळं अंगावरच पडलं. किती दिवस कोणत्या चॅनलवर नव्हतो. अच्छा, चालतंय चालतंय. तुम्ही नवीन मूवी सॉन्ग टाकले होते ताई. अच्छा, त्यामुळं का? बरं झालं, असं कोणी सांगितलं की कळतं की ह्या चुका आपण नाही करायच्या, नाहीतर मग काही कळत नाही की नाही. असू द्या, नवीन चॅनल सुरू करा संजय दादा. आणि आकाश दादा, खूप वाईट वाटलं बरं का, तुम्ही ना तुमच्या वडील वारले म्हणून. पण तुम्ही कशाने वारले ते नाही सांगितलं. संजय दादा, मी पण खूप दिवस झाला टेन्शनमध्ये होते खूपच जास्त. मी लाईव्हला त्या दिवशी आले होते आणि मला खूप कमेंट म्हणजे खूप वाईट आल्या खूप. कदाचित कोणीतरी नातेवाईक वगैरे असतील त्यांनी, म्हणून मी तेव्हापासून लाईव्हला येणं थांबवलं होतं. आणि हा पळणार आहे आणि ट्रायपॉड तोडणार आहे, त्याच्यामुळं मी लाईव्हलाच येत नव्हते. मुलगी बघा ताई साहेब.
नाईटला एक्स्ट्रा पाहिजे का पण?
जय भीमवाली.
उद्या
आकाश दादा, तुमच्यासाठी बघायची काय? महादेव कुंभार हाय, जय श्रीराम महादेव दादा. तुमचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. नवीन असाल चॅनलवर तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. 10 चॅनलवर मेंबरशिप घेतली होती, सगळे उडाले. बापरे. हा ना, तेच म्हटलं, आपल्या चॅनलचं मेंबर तिथून पण म्हणजे रिमूव्ह झाले तुम्ही, म्हणून म्हटलं.
कुठं वाढवायचं?
हो नक्की, कोणी असेल तर सांगेन आकाश दादा.
नाईटला ठेवू का एक्स्ट्रा एक?
अजून काय चाललंय भावांनो तुमचं? मला एक रिक्वेस्ट होती संजय दादा आणि आकाश दादा, तुम्हा सगळ्यांना, की मला सांगा की मी मिनी व्लॉग सुरू करू का आपल्या चॅनलवरती कॉमेडी सुरू राहू दे? कारण सध्या तुमच्या दाजींना खूप मान आलंय, मला खूप मस्का मारायला लागतोय व्हिडिओ बनवा म्हणून. कारण त्यांनी असं म्हणतात की त्यांना होत नाहीये त्यांच्या चॅनलवरती. अंशू मुद्दामून करतोय हा. त्यांना कॉमेडी व्हिडिओ बनवायचा कंटाळा आलाय आणि सध्या तेच चॅनलवर आपल्या खूप चालत आहेत. स्ट्राईक आले तर काही करू शकत नाही. अच्छा, हे माहिती नव्हतं. कॉमेडी व्हिडिओ काढा ताई. पण स्ट्राईक हटवता येत असेल ना? अंश, काय चाललंय? सगळ्यांना हाय बोल.
हाय.
दिस ना.
दिस.
आणि आगाऊ आता. आणि व्लॉग आपलं पहिलं पेमेंट येईल बरं का पुढच्या महिन्यात. आणि आलं की भावांनो, सगळ्यात आधी तर मी तुम्हाला सांगणार, नाही सांगणार असं होणारच नाही, सगळ्यात आधी तुम्हाला सांगणार. संजय दादा, तुमची मदत खरंच पहिलं पेमेंट बनवायला खूप महत्त्वाची ठरली मला, टार्गेट कंप्लीट करायला. चार्जिंग कमी आहे बरं का. नाही येत चॅनल, डायरेक्ट ब्लॉक. अच्छा, असं असतं का? माहीत नव्हतं बरं का मला पण. आता मी यूट्यूबला ॲक्टिव्ह होणार दादा, कारण माझा जॉब जायच्या ह्याच्यात आहे. मला वाटतं कमी जास्तीत जास्त 15 दिवस माझा जॉब राहील, त्यानंतर मला यूट्यूबलाच ॲक्टिव्ह व्हायचं आहे.
ठीक आहे, उद्या मी नाईट
<coughs> सॉरी
उद्या मध्ये काढून.
सॉरी. तर आता मी जॉबलेस होणार आहे काही दिवसांमध्ये. संजय दादा, गुड न्यूज आहे, सांगू का? सांगा ना. गुड न्यूज सांगायला एवढा वेळ लागतो काय? पटकन सांगून घ्यायचं. सांगा सांगा पटकन, आता गुड न्यूजची वाट बघायला लागले मी.
काय बोललो मम्मी गुड न्यूज?
मी माझी बॅड न्यूज सांगितले की नाही लगेच माझी नोकरी जाणार आहे, म्हणून मी यूट्यूबला ॲक्टिव्ह होणार. न्यू मोबाईल घेतला आहे. अरे वा, पार्टी तो बनती आहे. काय?
तू बघितल्यानंतर काय कर?
पार्टी पार्टी आपण ऑनलाईन पार्टी पार्टी करू यूट्यूबला. छान छान, अभिनंदन बरं का. आता एक नवीन चॅनल सुरू करा आणि एवढे यशस्वी व्हा, पुढच्या वर्षी बिग बॉस मध्ये तुम्हीच दिसा संजय दादा. आणि मी एक गुड न्यूज देऊ का? मी अजून एक चॅनल सुरू केलं आणि तेही मी सांगणार आहे. त्याच्यावर 1000 सबस्क्रायबर नाही, 1000 नाही, मॉनिटाईज झाल्यावर. Y28S Vivo. अरे वा, भारी की, छान छान. अहो, हा काय करतोय बघा तरी.
इकडे ये ना.
तुझं बघ काय नाही करत आहे.
हा अजिबात माझं ऐकत नाही आणि अंशचे पप्पा काही साथ देत नाहीत.
पप्पा येतात पप्पा.
ड्रॉवरवर उभा राहतोय, कपाट पडल.
असं नाही बोलत आहे आता. असं ते पकडतो, तिथे पकडतो, वरती असं येत आहे.
आणि ते पडलं कपाट तर?
तुझं आयुष्यमान.
पोराला सुट्ट्या आहेत ना, त्याला वाटतंय सगळ्या गोष्टींचं. तर मग अजून काय म्हणताय? खूप दिवसात म्हटलं लाईव्हला जावं. त्या दिवशी मी लाईव्हला आले होते, मी माहेरी गेले आणि माहेरला जाऊन परत ना, माहेरला जाऊन मी त्याच दिवशी परत आले होते. दिवाळीच्या अगोदर ज्या दिवशी गेले ना दिवाळीला, त्या दिवशी. आणि नंतर मी त्या दिवशी बहिणीच्या मुलीला सोडायला गेले आणि दुसऱ्या दिवशी लगेच निघून आले, थांबले नाही. खरं तर कधी थांबतच नाही, पहिल्यांदा थांबले.
तर नंतर लाईव्हला आल्यावर मला खूप वाईट वाईट कमेंट आल्या. मग मी तेव्हापासून लाईव्हला येणंच बंद केलं होतं. कधी करणार नवीन चॅनल सुरू? संजय दादा, नवीन चॅनल मी सुरू केलंय. तुम्ही इन्स्टाला मला फॉलो करा, तुम्हाला लिंक पाठवते. या चॅनलवर मी आत्ताच नाही सांगणार, ते चॅनल पण मॉनिटाईज करणार आणि मग सांगणार. कारण यूट्यूबच्या चॅनलचं कधी सांगता येत नाही ना, कधी स्ट्राईक येतो, कधी कॉपीराईट येतो, कधी काय काय सांगता येत नाही. त्यामुळे एक बॅकअप असावं म्हणून सुरू करावं म्हणून मी केलं. आणि तुम्हाला खरं सांगायचं तर <laughs> बॅड न्यूज म्हणजे मला असं वाटतं की मी काही दिवसात म्हणजे या महिन्यातच जॉबलेस होणार आहे. माझ्याकडं जॉब उरणार नाही आहे. म्हणून म्हटलं यूट्यूबला ॲक्टिव्ह व्हायचं आता. आपण आता यूट्यूबला करिअर करायचं, नोकरी नोकरी करायचं नाही. म्हणजे कसं अंश एकटा सोडून मला कामाला जायचं जीवावर येतंय. इन्स्टा ID सांगा दादा. इन्स्टा ID आहे ना, या चॅनलच्या बायोमध्ये बघा लिंकच टाकली डायरेक्ट, तीच इन्स्टा ID आहे. त्या लिंकला टच करून डायरेक्ट होत आहे रिडायरेक्ट इंस्टाग्रामला. कसं आता पर्याय पण नाही आहे, तर आता म्हटलं इन्कम सोर्स आपण यूट्यूबलाच बनवूया. मला कसे ओळखले? नवीन DP होती तरी. तुमचं नाव नवीन DP असली तरी संजय दादा, नाव तर बरोबर आहे ना संजय क्षीरसागर दादा? आणि लाईक डन, फॉलो करतो लगेच. हो दादा, फॉलो करा. मी तुम्हाला त्या चॅनलची लिंक पाठवेन. <laughs> संजय दादा बारीकी. आता बाकीचे आकाश दादा कुठे गेले बघा ना, बाकीचे बोलतच नाही, शांत बघतायत, नुसते ऐकतायत माझी बडबड बडबड बडबड. बरं झाले, वेळ देवाचा नाथ भक्तीचा आले तुम्ही पण, thank you आले. खूप दिवसानंतर मी लाईव्हला आले ना, पण लाईव्हला आता रोज यायला होईलच, जमेलच 15 दिवसानंतर. कारण आता इथनं पुढं आपलं युट्यूबच सगळं करिअर, नोकरी सगळं युट्यूबच राहणार आहे. हा नमस्कार, झालं काय जेवण तुमचं? वेळ देवाचं नाथ भक्तीचा जेवण झालं का? चॅनल मॉनिटायझेशनची तुमची प्रक्रिया कुठवर आली? मॉनिटाईज झालं का? Like done, thank you. कोणाचंच लाईक दिसेना, तुम्ही लाईक केले तर कसं काय बरं? शो होईना मला लाईक. संजय दादा तुमचं पण लाईक शो होईना का बरं? काय झालं काय माहिती काय झालं? हां नेट आहे, मोबाईल बंद होणार आहे पण आता माझा.
काम सोडत वगैरे नाहीये मी, पण जाणार आहे काम माझं, त्यामुळे आता यूट्यूबवरती आपण फोकस करणार आहे. तुम्ही सगळे साथ देत राहा. हाय मेसेज टाकला, thank you Sanjay दादा. मी नंतर बघते. मी इंस्टाग्राम अनइन्स्टॉल करते आणि 2-3 दिवसात पुन्हा इन्स्टॉल करते, कारण मोबाईलची मेमरी खूप कमी आहे माझी, 1 GB आहे. मग आपण एखादा व्हिडिओ अपलोड करेल, शूट करून अपलोड करायचं म्हटलं का नाही की मेमरी पुरत नाही. आवाज येत नाही. सगळ्यांनाच नेटवर्कचा प्रॉब्लेम होतोय माझा. नेटवर्क नसेल. आता येतोय का आवाज? कमी आवाज येत आहे. आता काय करू? नेटवर्कला माझ्या खूपच प्रॉब्लेम यायला लागला. दादा, नेटवर्क खूप खूप वीक आहे माझं. असं काय काय कळना. काय या, तुम्ही पण या.
ये तू पण.
सगळ्यांनी हाय करा.
हाय.
माझा परिवार कंप्लीट. चला, तर उद्या लाईव्ह घेऊया आपण मग. आवाज पण येत नाही, नेटवर्क पण नाही, चार्जिंग पण नाही. वेळ होता मग म्हटलं चला जाऊया लाईव्हला. बोलली काहीच कळत नाही. ओके, चालतंय दादा, नेटवर्क पूर्ण गेलं जात असेल माझं. तर चला मग उद्या भेटू आपण. Bye bye.
Double.